नमस्कार, आज आपण बघणार आहे छोले मसाला. त्यासाठी मी इथं एक कप काबुली चना छान रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातले होते आणि त्याला मोड पण आलेले आहेत. तर आता त्याला स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतर आपण त्यामध्ये काही खडे मसाले ॲड केले आहे. लवंग, मिरे, त्यानंतर दालचिनीचा तुकडा, हे सर्व काही ॲड केल्यानंतर त्याला आपण कुकरला त्याच्या पाच शिट्ट्या घेणार आहे. तर त्यासाठी मी त्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. इथे एक कुकरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण काबुली चणे ठेवले आणि कुकरला पण बुडाला पाणी टाकलेलं आहे. आता याच्या आपण पाच शिट्ट्या करून घेऊयात. कुकरच्या पाच शिट्ट्या होत आहे तोपर्यंत आपण ग्रेव्हीची तयारी करूया. त्यासाठी मी इथं दोन लांब कांदे छान चिरून घेतलेले आहेत. आता त्याची आपण मिक्सरला छान फाईन पेस्ट बनवून घेऊया. त्यानंतर टमॅटो पण घेतलेला आहे. तर एक टमॅटोची आपल्याला प्युरी लागेल आणि चार पाच लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तर हे पण आपण बारीक करून घेऊया. तर हे दोन्ही पण आपली ग्रेव्ही तयार झाली आणि कुकर पण आपला इथं थंड झालेला आहे. तर आता यामधलं आपण भांडं काढून घेऊया कुकरचं आणि यामध्ये जे काही खडे मसाले आपण ॲड केले होते तर ते काढून घेऊया. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही नाही काढलेत तरी पण चालेल. तर आता इथं मी सर्व काही खडे मसाले काढून घेत आहे, कारण त्याचा फ्लेवर आता मस्त उतरलेला आहे चण्यांमध्ये. आणि आपले चणे पण पाहू शकता मस्त असे मऊ शिजलेले आहे. आता आपण मसाला बन मसाला छोले बनवूया. तर त्यासाठी मी इथे एक चमचा बटर टाकलं, दीड चमचा यामध्ये तेल ॲड करायचं आहे. हे थोडंसं गरम झालं की त्यामध्ये एक चमचा टाकलेला आहे जिरं, त्यानंतर तेजपत्ता. आता हे दोन्ही पण छान परतून घेऊया. हे परतल्यानंतर कांद्याची प्युरी टाकलेली आहे. आता याला चांगलं सोनेरी रंगावरती परतून घेऊया. छान सोरे सोनेरी रंग येतपर्यंत परतवायचा आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तर पाहू शकता कांदा छान असा सोनेरी रंगावर आपण परतून घेत आहोत. आता हे परतल्यानंतर यामध्ये हळद टाकलेली आहे थोडीशी, त्यानंतर एक चमचा धने पावडर, त्यानंतर यामध्ये लागणार आहे लाल तिखट. तर लाल तिखट एक चमचा टाकला आहे. त्यानंतर आमचूर पावडर एक चमचा, थोडासा गरम मसाला आणि तुमच्याकडं जर छोले मसाला असेल तर तुम्ही तो पण ॲड करू शकता. सर्व मसाले छान परतले आहेत. आता यामध्ये आपण टाकलेली आहे टोमॅटो प्युरी. तर आता टोमॅटो प्युरी पण छान परतून घेऊया. त्याला छान मसाल्यांना रंग येतपर्यंत आपण मसाल्यांना छान तेल सुटतपर्यंत आपण परतून घेऊया. टमॅटो प्युरी पण छान आपण तेलामध्ये परतून घेणार आहे. मसाल्यांना तेल सुटतपर्यंत आपण हा मसाला छान फ्राय करून घेत आहोत. त्यानंतर यामध्ये शिजवलेले काबुली चणे टाकलेले आहे मी आणि रस्सा तुम्हाला कसा पाहिजेल त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी ॲड करा. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आपण आधी पण मीठ टाकलं होतं काबुली चणे शिजवताना. त्यानंतर यामध्ये टाकायची आहे कसुरी मेथी मस्त हातावरती क्रश करून आणि वरून थोडीशी कोथिंबीर. आता ह्याला आपण पाच ते सात मिनटं छान उकळून घेणार आहे.
आणि मस्त आपला इथं छोले मसाला पाहू शकता छान तयार झालेला. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा.